श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 19 ऑगस्ट त्या दिवशी आहे श्रावणी सोमवार आणि रक्षाबंधन देखील आहे. अतिशय शुभ योग असा जुळून आलेला आहे. या दिवशी आपल्या भावाला प्रत्येक बहीण ही राखी बांधत असते. त्याचबरोबर भावाला राखी बांधण्याआधी आपल्या स्वामींना, आपल्या स्वामी महाराजांना, आपल्या गुरूंना राखी नक्कीच बांधायची आहे. ती राखी का बांधायची आहे, ती कशी बांधावी, रक्षाबंधनाच्या दिवशी स्वामींना पहिली राखी बांधण्याची योग्य पद्धत कोणती हे मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. ते जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, भाऊ आणि बहिणीच्या अतूट अतूट नात्याची वीण म्हणजे हा सण रक्षाबंधन. चातुर्मासातील श्रावण महिन्याच्या पौर्णिमेला रक्षाबंधनाचा सण बघा अवघ्या देशभरात साजरा केला जातो. श्रावण महिन्यात पौर्णिमेला रक्षाबंधन साजरं करण्याची ही प्राचीन परंपरा आपल्याकडे आहे. राखी म्हणजेच रक्षाला पूर्वी रक्षासूत्र म्हटलं जात असायचं आणि हे रक्षासूत्र बांधण्याची परंपरा ही अतिशय प्राचीन आहे. खूप वैदिक काळापासून चालत आलेली आहे. प्रत्येक बहीण आपल्या भावाला राखी बांधत असते. रक्षासूत्राला सामान्य म्हणायला गेलं तर तिला राखी असं म्हणतात. जे वेदातील संस्कृत जो शब्द आहे त्याला रक्षिका या शब्दाचा अपभ्रंश केलेला आहे आणि तिचा नाव राखी असं आहे. तर यंदाच्या राखी पौर्णिमेला म्हणजेच रक्षाबंधनाच्या दिवशी पहिली राखी ही आपल्या स्वामी महाराजांना, आपल्या गुरूंना आपण बांधावीची आहे. ती का बांधावी तर बघा, स्वामींना राखी बांधण्याची योग्य पद्धत कोणती आहे तर अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ महाराज हे अगदी बघा आपल्या सर्वांचेच श्रद्धास्थान आहे. प्रत्येक स्वामी भक्त जो आहे त्याचं अतिशय श्रद्धास्थान मनापासूनचं जे आहे ते म्हणजे आपले स्वामी महाराज. हजारो घरात दररोज स्वामींची पूजा केली जाते, नामस्मरण केलं जातं. अगदी न चुकता नित्यनेमाने ह्या पूजन नामस्मरण होत असतं. अनेक जण बघा गुरुवारी नित्य नियमितपणे मठात जाऊन आपण स्वामींचे दर्शन घेत असतो. अशक्य ही शक्य करतील स्वामी असा दृढ विश्वास प्रत्येक स्वामी भक्ताच्या मनामध्ये आहे. दुःखात जसे स्वामींना आवाहन केले जाते तसेच सुखातही स्वामींचे आवर्जून स्मरण केले जाते. स्वामींमुळे एखादी गोष्ट घडली असे अनुभव सांगणारे शेकडो लोक आहेत.
प्रत्येक स्वामी भक्त जो आहे त्याला स्वामींचा अनुभव हा येतोच येतो. स्वामींनी केलेल्या उपकारांची जाण ठेवली जाते. अशातच सण उत्सवांमध्येही स्वामी सेवा सुरू ठेवली जाते. याचाच एक भाग म्हणून रक्षाबंधनाच्या दिवशी सर्वप्रथम आपल्या स्वामी महाराजांना राखी नक्कीच बांधावी. भावाच्या आधी देखील सर्वप्रथम स्वामींना राखी बांधावी असं म्हटलं जातं. स्वामी माऊली आहेत. स्वामी ही सर्वांची माय बाप सर्व काही आपली स्वामी आहे. त्याचप्रमाणे आपल्या स्वामींच्या अपार कृपेचा लाभ यामुळे आपल्याला मिळू शकतो. भाविक प्रत्येक भक्ताच्या पाठीशी स्वामी हे सदैव उभे असतात. त्यांचीच एक त्यांच्याविषयीची कृतज्ञता म्हणून स्वामींना राखी नक्कीच बांधावी. तर आपल्या स्वामींना, आपल्या स्वामी महाराजांना पहिली राखी बांधण्याची पद्धत कोणती आहे ती मी तुम्हाला सांगत आहे. सकाळी लवकर उठायचं आहे, असं चिरबूत होऊन स्वच्छ वस्त्र परिधान करायचं आहे. आपली रोजची जी कामं आहेत ती आटपून घ्यायची आहे. ते आटोपल्यानंतर भावाला राखी बांधताना एक ताट आपण जे तयार करत असतो, ती एक थाळी तयार करत असतो. ती थाळी तयार करून झाल्यानंतर ते तबक घेऊन सर्वप्रथम देवघरापाशी जायचं आहे. देवासमोर दिवा लावून घ्यायचा आहे आणि स्वामींची तुमच्याकडे मूर्ती असेल किंवा फोटो असेल, असा कुठलाच स्वामी भक्त नाही की त्याच्याकडे स्वामींचा फोटो किंवा मूर्ती नसेल. अगदी छोटा असेल किंवा मोठा असेल, पण प्रत्येक स्वामी भक्ताच्या घरात एक तरी फोटो किंवा मूर्ती ही नक्कीच आहे. तिथे जायचं आहे आणि अगदी मनोभावे नमस्कार करून रक्षाबंधनाचा संकल्प करायचा आहे. त्यानंतर स्वामींना टिळा लावायचा आहे, म्हणजे तिलक लावायचा आहे. स्वामींची मूर्ती असेल तर डोक्यावर अक्षता घालायच्या आहेत आणि जर फोटो असेल तर त्यावर अक्षता वाहायच्या आहेत. त्यानंतर आपल्या स्वामी महाराजांची बघा जर मूर्ती मोठी असेल ना तर तुम्ही स्वामींच्या उजव्या हाताला राखी बांधायची आहे आणि मूर्ती लहान असेल किंवा फोटो असेल तर स्वामींच्या उजव्या हातापाशी तुम्ही राखी ठेवली तरी चालणार आहे. यानंतर आपल्या स्वामी महाराजांचा औक्षण करायचा आहे. स्वामींना मिठाई अर्पण करायची आहे. गोड काहीही तुम्ही त्या दिवशी अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर स्वामींना मनोभावे नमस्कार करायचा आहे. आपल्याकडील हजारो घरांमध्ये देवाला राखी अर्पण करण्याची प्रथा ही पूर्वीपासूनची आहे. त्याचबरोबर आपल्या घरात इतर जे देव आहेत त्या देवांमुळे आपले आणि आपल्या घराचे संरक्षण होते याबाबत कृतज्ञता व्यक्त केली जाते आणि म्हणून एक राखी देवासाठी ठेवली जाते किंवा बांधली जाते. तर सर्वप्रथम आपण गणपतीला राखी अर्पण करायची आहे. त्यानंतर बघा आपण आपल्या स्वामी महाराजांना, प्रत्येक स्वामी भक्त हा स्वामींना हक्काने गोष्टी सांगत असतात.
स्वामी आपल्यातच आहेत असं समजून व्यवहार करत असतात. आपण सगळे आपले सुख असो दुःख असो हे स्वामींना हक्काने आवर्जून स्मरण करत असतो आणि त्यांना सांगत असतो. तसेच आपापल्या कुळाच्या कुळधर्माप्रमाणे रक्षाबंधन करताना स्वामींना राखी नक्कीच अर्पण करावी किंवा बांधता येत असेल, तुमच्याकडं मूर्ती असेल तर नक्कीच या दिवशी तुम्ही राखी बांधायची आहे. त्याचबरोबर आपले इतर देवदेवता असतील तर त्यांना देखील तुम्ही राखी बांधायची आहे आणि त्यानंतर आपल्या भावाला राखी बांधायची आहे. यामुळे काय होणार आहे, आपल्या स्वामी महाराज हे सदैव आपलं रक्षण करणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.